नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुका वारकरी संप्रदाय मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री साईबाबा सेवाधाम कान्हेफाटा येथे दिनांक चार मे ते अठरा मे या पंधरा दिवसांच्या कालावधीत निवासी बालवारकरी आध्यात्मिक संस्कार शिबिर यशस्वीपणे राबवण्यात आले. या शिबिराचा सांगता समारंभ रविवार दिनांक अठरा मे रोजी उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी भामचंद्र डोंगर निवासी हरिभक्त पारायण शंकर महाराज मराठे, हरिभक्त पारायण श्रीमंत रमेश सिंहजी व्यास, खादी ग्रामोद्योगचे चेअरमन अंकुशराव आंबेकर, देवराई संस्थेचे अध्यक्ष सुकन शेठ बाफणा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नामदेव कोंडे, कान्हेगावचे सरपंच विजयराव सातकर, सरपंच योगिताताई कोकरे, दिंडी समाजाचे अध्यक्ष महादूबुवा सातकर, नवजीवन पतसंस्थेचे अध्यक्ष उमेश शिंदे, नवजीवन पतसंस्थेचे संस्थापक मारुती अगळमे, उद्योजक संकेत शिंदे, माजी सभापती राजाराम शिंदे, सुवर्णताई कुंभार, उद्योजक संतोष बोडके, संपत कदम या प्रमुख मान्यवरांची उपस्थिती या सांगता समारंभाला लाभली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभक्त पारायण श्रीमंत रमेश सिंहजी व्यास हे होते. सकाळी नऊ ते अकरा या वेळेत हरिभक्त पारायण दत्तात्रय महाराज हजारे यांची कीर्तनरूपी सेवा संपन्न झाली. त्यानंतर श्री पांडुरंगाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रत्यक्ष कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि मंडळ करत असलेल्या कामाचं कौतुक केलं. खादी ग्रामोद्योगचे चेअरमन अंकुशराव आंबेकर यांनी मंडळाच्या या उपक्रमाचे विशेष कौतुक केले. बालवारकरी शिबिराचे महत्त्व विशद करून मंडळाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शुभाशीर्वाद हरिभक्त पारायण शंकर महाराज मराठे यांनी दिले. यावेळी मुलांनी शिबिरात प्राप्त केलेल्या कलागुणांचे प्रदर्शन झाले. कार्याध्यक्ष संतोष कुंभार यांच्या वतीने शिबिरातील विद्यार्थ्यांना विविध आकर्षक बक्षिसांचे वाटप करण्यात आले. तसेच मंडळाच्या वतीने शिबिरातील सहभागी विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळाचे कार्याध्यक्ष हरिभक्त पारायण संतोष कुंभार यांनी केले. त्यानंतर मंडळाचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण नंदकुमार भसे महाराज यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि मंडळाने आजवर राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती उपस्थितांना दिली. तसंच मंडळाकडून लवकरात लवकर मावळ तालुक्यामध्ये भव्य वारकरी भवन बांधण्याचा संकल्प यावेळी त्यांनी व्यक्त केला. त्याचप्रमाणे श्री क्षेत्र भंडारा डोंगरावर होत असलेल्या संत तुकाराम महाराजांच्या भव्य मंदिरासाठी मावळातील प्रत्येक गावागावातून आणि प्रत्येक घरातून मंडळाच्या माध्यमातून निधी संकलन करण्याचा मानस यावेळी मंडळाचे अध्यक्ष भसे महाराज यांनी यावेळी व्यक्त केला. संघटक गोपीचंद महाराज कचरे यांनी आभार मानले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळाचे उपाध्यक्ष हरिभक्त पारायण दिलीपजी वावरे यांनी केले. शेवटी अध्यक्ष समारोपाचे भाषण होऊन पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.